यापुढे माझ्या घरातील कोणीही राजकारणात येणार नाही, केसरकरांची घोषणा. उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक प्र दोन हजार चोवीसचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार केला जात आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांची सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या प्रचारासाठी सभा होती आणि या सभेतून दीपक केसरकर यांनी यापुढे माझ्या घरातील कोणी राजकारणात येणार नाही अशी घोषणा केली. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंवर त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. दीपक केसरकर म्हणाले, या देशात चुकीची परंपरा झाली, खोटं बोलून नॅरेटिव्ह सेट केला जात आहे. गेल्या पंधरा वर्षात मी काय काम केलं यावर प्रश्न उपस्थित केले जात होते. मी गेल्या पाच वर्षात पंचवीसशे कोटी रुपयांचा निधी आणला. उद्धव ठाकरे सावंतवाडीत येऊन काय बोलतात, साईबाबांवर बोलतात, मात्र साईबाबांनी आशीर्वाद दिले म्हणून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, अन्यथा उद्धव ठाकरे केव्हाच मुख्यमंत्री झाले नसते, अशी त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे.